लोकसभा निवडणुकीमध्ये Varanasi मतदारसंघामध्ये काँग्रेसकडून ajay rai यांना पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे आणि त्यामुळे प्रियंका गांधींच्या उमेदवारीच्या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. तर काँग्रेसनं मोदींविरोधात तुल्यबळ उमेदवार न दिल्यानं मोदींना विजय आता जवळजवळ निश्चितच मानलं जात आहे.
लढतीपूर्वीच Varanasi त काँग्रेसची नांगी. प्रियंका गांधींना Varanasi तून उमेदवारी नाही. ajay rai यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ. Varanasi तून मोदींविरोधात Congress प्रियंका गांधींना उतरवणार या चर्चांना आता पूर्णविराम मिळालाय. काँग्रेसनं Varanasi तून पुन्हा एकदा ajay rai यांना उमेदवारी दिली आहे. गेल्या निवडणुकीतही काँग्रेसनं ajay rai यांनाच तिकीट दिलं होतं. त्यामुळे यावेळी Congress प्रियंका गांधींना मैदानात उतरवेल असे आडाखे बांधले जात होते. पक्षाध्यक्षांनी आदेश दिले तर Varanasi तून निवडणूक लढेन असं खुद्द प्रियंका गांधींनीच म्हटलं होतं. मात्र काँग्रेसनं प्रियंकांना उमेदवारी दिलीच नाही. त्यामुळे Varanasi त मोदी विरुद्ध प्रियंका असा सामना रंगणार नाही, किंबहुना ही निवडणूक एकतर्फी होईल अशी चर्चा रंगू लागली आहे. 2014चा विचार करता Narendra Modi ंना 5,81,000 मतं मिळाली होती, तर मोदींविरोधात लढणाऱ्या केजरीवालांना 2,09,238 मतं मिळाली. Congress उमेदवार ajay rai 75,614 मतं मिळवत तिसऱ्या स्थानावर राहिले होते, तर बसपाचे प्रकाश जयस्वाल 60,579 मतांसह चौथ्या स्थानावर राहिले. तर समाजवादी पक्षाचे कैलाश चौरासिया 45,291 मतं मिळवत पाचव्या स्थानावर राहिले होते. गेल्यावेळी तिसऱ्या स्थानावर असलेल्या ajay rai यांना उमेदवारी देऊन काँग्रेसनं एक प्रकारे मोदींसाठी मैदान मोकळं केल्यात जमाय. त्यामुळे Varanasi त पुन्हा घर घर मोदीचा नारा घुमू लागला तर त्यात आश्चर्य ते काय. शिवाजी शिंदेचा ब्युरो रिपोर्ट, Saam TV.